I know तुम्ही पण म्हणाल, सोनाली बस आता लुक चेंज कर जरा, परंतु मी असं विचार केला की जसं मी या घरात आली, रोज म्हणजे जरी आता बऱ्याच दिवसापासून घर सेट झालं आहे, परंतु तरी कुठेतरी बघितल्यावर असं वाटतं नाही हे इथे असं करू, ते तिथे तसं करू. जसं की मी इथे ग्लासवर माझ्या ट्रॉफी ठेवल्या, तुम्हाला दाखवते. आजचा दिवस म्हणजे असा आहे, हे घर आणि मी, फक्त घर आणि मी, माझं घर आणि मी. त्याच्यामुळे मी फुल एन्जॉय करते असं म्हणायला काहीच हरकत नाही. मी काहीही काम केलं नाही, मला उठून खूप वेळ झाला आहे. काम काहीच नाही आहे ना, मला घासायला भांडी आहे ना, मला मशीनला लावायला कपडे आहे ना, कुठे काही मेस झालं आहे. फक्त जे आपलं असतं ना घराळे उठल्या उठल्या घर क्लीन करणं, तेही आता पूजा नाही करायची तर मग असं वाटतं ठीक आहे करू आरामशीर करणार आहे मी, घर झाडून वगैरे घेणार आहे, स्वच्छ काणे कोपरे क्लीन करणार आहे. परंतु मस्तपैकी मी अशी बसली आहे. आरुस्वराला खूप मी मिस करते खरोखर. त्यांचे जोक, त्यांचे मस्ती, त्यांचे वादविवाद आणि त्यांच्यामध्ये माझा छान टाईमपास होत होता. आणि घरात मी एकटीच असल्यामुळे मी मी टाईम एन्जॉय करते असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे असतं ना आपलं, आपल्याला काही कुणाचं प्रेशर नसतं. म्हणजे जेव्हा आपण आपली आपली फॅमिली राहत असतो, इनलॉज नाही आहे किंवा कोणी मोठे नाही आपल्याला विचारणारे, तरी पण आपल्याला स्वतःचंच एक बर्डन असतं की नाही बाबा बाई स्वयंपाक करायचा आहे, पूजा करायची, हे करायचं आहे, ते करायचं आहे. आज तसं काहीच नाही, कारण कोणीच नाही आहे, मी आहे फक्त, म्हणून मी मस्तपैकी एन्जॉय करते. आणि एखादा दिवस असा असला पाहिजे. मला वाटलं होतं की मी आज स्वतःला पॅम्पर करेल, स्वतःचं जरा स्किन केअर, हेअर केअर काही, परंतु ते देखील करायचं माझा मूड होत नाही आहे. तर एखादा दिवस मला असं वाटतं कधीतरी आपल्याला वाटलं की फक्त मला रिलॅक्स करायचं आहे तर करायला काहीच हरकत नाही. परंतु खूप रिलॅक्स करून झालं, आता जरा घर क्लीन करून घेते मग बोलते तुमच्याशी. बाहेर पाऊस पडतोय आणि कपडे होते मशीनमध्ये, ते मी मशीनमध्ये क्लीन करून घेतले. आणि खरं सांगू तुम्हाला तर आता ना, आता पहिल्यासारखे खरंच असं पहिले जे वाटायचं ना खूपच बुवा छोटं वगैरे <laughs> असं काही नाही, म्हणजे सफिशियंट आहे, सगळ्या एरिया सफिशियंट आहे खूप असं आपण म्हणू नाही शकत. हे बघा प्रतीक नाही तर त्याच्या रूममध्येही शांतता, संपूर्ण घरातच खूप शांतता आहे. ॲक्च्युली घर माझं झालं सगळं आवरून, फक्त काही ड्रेसेस आहे इंडियन ड्रेसेस, ते मला प्रेस करायचे, करेल मी नंतर ते आरामशीर प्रेस. या वासला हॉलमध्ये जागा नाही आणि असेही माझ्याकडे जे कर्टन होते ना त्याची लेंथ इथपर्यंतच आहे. मग इथून खाली हा बराच मोठी ही विंडो आहे, बरीच मोठी आहे ही बघा, इथूनपर्यंत इथपर्यंत. मग हा वास मी इथे ठेवून दिला आहे. तर कर्टन आणि तो असं त्यांचं मध्ये व्हाईट कलरची फ्लावर्स जी भिंतीच्या कलरची मॅच होत आहे, तर I think ते कॉम्बिनेशन छान वाटतं आहे असं मला तरी वाटतं आहे. तर जसं मी म्हटल्याप्रमाणे की चला आता उठून घरावर ते, तर घर माझं पूर्ण नीट क्लीन करून झालेलं आहे. आणि फायनली मी असं काम शोधून काढलं.
जे केलेलंच नाही आहे या घरात आल्यापासून आणि जे करणं गरजेचं आहे ते म्हणजे माझी ज्वेलरी जी आहे ती बॉक्सच्या बाहेर आलेलीच नाही. तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने हे सगळं असं घेऊन बसली आहे आणि चाललं आहे सेटल करायचं काम. नाकातनं जे पाणी वाहत होतं ते पाणी वाहणं बंद झालं आहे, परंतु तरीसुद्धा का काय माहिती असं बरं नाही वाटत आहे मला, तब्येत बरी नाही वाटत आहे. आणि आज मी आहे ना मेडिसिन पण घेतलं नाही, नाकातनं पाणी वाहणं बंद झालं म्हणून मेडिसिन पण घेतलं नाही. अँटीबायोटिक जे चालू होतं मला, म्हटलं घेतले पुष्कळ, 4-5 डोस झाले, 5-6 डोस झाले, म्हणून आज मेडिसिन पण घेतलं नाही. पण असं थकल्या थकल्यासारखं वाटतं आहे. तर मी आंघोळ केल्यानंतर गाऊनच घालून घेतला. हो, नाही आवडत मला गाऊन घालायला दिवसा तरी, पण मी घालून घेतला. बऱ्याचदा राहून जातो म्हणजे सकाळी वगैरे शूट केलं तर. आणि एक मैत्रिणीने सांगितलं कानातले वगैरे घालत जा. हे बघा, मी हे बो घेतलेले, सिल्कचे बो आहेत हे. तो सुद्धा मी ती ज्वेलरी सेट करायला घेतली ना, तर तो बो पण लावून घेतला. छोटीशी टिकली लावली, गळ्यातलंही चेंज केलं बऱ्याच दिवसानंतर आणि कानातले देखील घातले. तर I hope ज्या मैत्रिणीने कमेंट केलं होतं की इयरिंग घालवा छान दिसतील, तर त्यांना नक्कीच आवडेल मला इयरिंग घातलेलं बघितलेलं, हो की नाही? स्विमिंग पूलमध्ये चिल्लर पार्टीची इतकी गर्दी आहे, बिचाऱ्या आरू स्वरा पण स्विमिंग मिस करतील. मलाही या सगळ्या बच्चा पार्टीला बघून त्या दोघींची आठवण होते. ओ जाऊ द्या ना, ओ जाऊ द्या ना, ओ आज 15 मिनटं राहू द्या ना, ओ एक्स्ट्रा. आणि इथे माझ्यासाठी मी बनवलेला आहे उपमा, ज्याच्यामध्ये मी शेंगदाणे, उडदाची डाळ, जिरं, मोहरी, हिरवी मिरची टाकली आहे आणि टेस्टी देखील तो लागणार आहे. पण मी ह्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहे जेव्हा हैदराबादला राहत होती की एकटं राहणं किती भयंकर असतं. आज सकाळी 6:30ला आरू, स्वरा आणि प्रशांतजी गेलेले, आत्ता रात्रीचे 9:30 वाजले आणि आज मी दिवसभर घरी आहे. तो बो लावून घेतला आहे, तो हौशीने घेतले पण कधी लावणं होत नाही, ते आत्ता माझा हात गेला सहज. तर प्रतीक निघाला आहे पुण्यावरून. ॲक्च्युली प्रतीक कालच येणार होता. करीनाची काल एवढी तब्येत बिघडली की तिला 102 टेम्परेचर होतं. इव्हन ती आज पेपरलाही गेली नाही. मग आम्ही प्रतीकला सांगितलं की तू तुझ्या इथे थांबून घे. मग तो तिच्या इथे थांबला. त्याने तिला थंड पाण्याच्या पट्ट्या वगैरे ठेवल्या डोक्यावर, मेडिसिन दिलं, बाहेरून खिचडी घेऊन आला. तिची कुक पण आली नाही रात्री डिनर बनवायला, कुक येते ती पण आली नव्हती, त्याने खाऊ घातलं. मग ती आज पेपरलाही गेली नाही. टीचरला यांनीच फोन केला होता आणि करीनाने पण मेल केला, कारण एवढं टेम्परेचर असताना कसं जाईल ना. तर आता तो येतोय ऑन the way. तो बोलला मी 11:30पर्यंत येईल. तर मग त्याला म्हटलं खिचडी करते तुझ्यासाठी. तो आधी नाही म्हणत होता, म्हणे मी फूड हबला खाऊन घेतो. म्हटलं काही नको खाऊ, फूड हबला घरी ये, गुपचूप मी करेल खिचडी असं. आणि मग म्हटलं गरम गरम करेल 11ला, तर आत्ता 9:30 वाजले आणि इतकी मी बोर झाली आहे की मी शब्दामध्ये सांगू शकत नाही तुम्हाला की आज संपूर्ण दिवस या घरामध्ये, फर्स्ट टाईम या घरात आल्यापासून आज संपूर्ण दिवसभर मी एकटी होती. प्रचंड बोर झाली, नुसतं आराम करायचं काम केलं मी असं म्हणा. उपमा बनवून तो खाल्ला.
आता पाणी पिते, उपमा खाऊन बराच वेळ झाला. बसली आपली मोबाईल, हे डबडं असं आहे ना, हे हातात आलं की माणूस किती वेळ चालला जातो त्यात काहीच कळत नाही. त्याच्यामुळे मी विशेष टाइमपास नाही करत, पण आता करायलाच काही नव्हतं तर. तर चला आता पाणी पिते एकदा 1 लिटर. फायनली आता 10:45 वाजले रात्रीचे आणि आता मी खिचडी बनवणार आहे प्रतीकसाठी. तो मला बोलला, मम्मा मी 11:15पर्यंत येतो. म्हटलं गरम गरम बनवू. तो तो मला सांगत होता नको बनवू म्हणा मम्मा, मी मॅगी खाऊन घेईल. म्हटलं नाही, कशाला मॅगी, खिचडी खा असं. आणि ॲक्च्युली मॅगी मी ठेवत नाही घरात आणि जी होती ती आरू स्वरा आणि मी आम्ही तिघींनी एकदा खाऊन घेतली होती. आणि आज मी सोशल मीडियावर राहून राहून तुम्ही माझे डोळे बघू शकता. मी जर करू शकत असते तर मी एखादं पारायण वगैरे केलं असतं अशा वेळेस. आणि चला एखाद दिवस असाही जसा मी शॉर्टही अपलोड केला आहे. By the way, last video मी जो तुमच्याबरोबर शेअर केला, बऱ्याच मैत्रिणींना आवडला, माझे थॉट्स आवडले आणि बऱ्याच मैत्रिणींनी उषाताई यांचं सरनेम नार्डीकर हे सुद्धा मला मेसेज करून कमेंट करून कळवलं. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि आज पण खरं सांगू ना तर मी जसं तुम्हाला सांगितलं, मला आपल्याला सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात नाही का, प्रत्येकाला आपल्याला, कारण आपण अनुभवांमधनं जात असतो आणि त्यात कुणी ज्या त्या विषयाचे तज्ज्ञ लोक असतात त्यांचे विचार ऐकल्यानंतर अजून आपल्याकडे जे नॉलेज असतं त्याच्यामध्ये अजून भरीत भर पडते असंच मी म्हणेन. तर आजही एक मी पॉडकास्ट ऐकलं तर त्या ज्या मॅडम सांगत होत्या खूप गोष्टी मी रिलेट करू शकत होते. म्हणजे बघा, या लास्ट व्हिडिओला अनुसरूनच ह्या गोष्टी आहे. आता आपण बघतो सध्याचं जे जनरेशन आहे, लग्न करायला नाही म्हणतात, बरीच मुलं म्हणतात का लग्न करायचं, का नाही म्हणतात ते, त्याच्यामागे अनेक वेगवेगळे कारणं असू शकतात. काही जणांचं कारण असं असू शकतं की ते आईवडिलांना भांडणच करत आणि बघत आले, मग आम्ही पण लग्न करून तुमच्यासारखी भांडणच करायची का. काही मुलांना मग बाबरे लग्न केलं म्हणजे मग मुलं जन्माला घाला आणि मग त्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी, त्या जबाबदाऱ्या त्यांना घ्यायचं नाही आहे. आणि मुलं बाळं झाले, संसार वाढला की माणूस एक प्रकारचा अडकून जातो. मग स्वतःची जी मजा, एन्जॉयमेंट असतं ते सगळं कुठेतरी आपल्याला साईडला ठेवावं लागतं, सॅक्रिफाईस करावं लागतो, त्याग करावा लागतो स्वतःच्या सुखांचा, शोकांचा, आवडींचा. ते करायला ते तयार नसतात. सगळ्यात मेन तर त्यांना फ्रीडम हवा असतो, कुठल्या बंधनात त्यांना अडकायचं नाही आहे. कुठे चालला, कुठे चालली, कधी येणार ग, कधी येणार हो घरी, हे करायचं आहे, ते करायचं आहे, असे अनेक प्रकारच्या बंधनांमध्ये त्यांना अडकायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की शेवटी आपण सगळे बघतोच आहे ना, आजकाल वयस्कर लोकांचे जे काही हाल होत आहे ठिकठिकाणी, सगळीकडेच मी असं म्हणणार नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी होतात. म्हणून वृद्धाश्रमांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे. आणि अनेक आपण असे सोशल मीडिया थ्रू आपल्याला कळतं की अनेक ठिकाणी बघा, वयोवृद्ध लोकांना ॲडमिट करून देतात, नंतर त्यांना बघायलाही जात नाही, त्यांचा डिस्चार्जही करायला जात नाही, त्यांना घरी आणायलाही जात नाही. म्हणून ठिकठिकाणी वयोवृद्धांसाठी वृद्धाश्रम वाढले. मग मुलं जन्माला घालायची आणि त्यांच्यासाठी खूप काही करायचं आणि नंतर वय झाल्यानंतर ते त्या आईवडिलांनाही बघणार नाही. मग एवढी हाल अपेष्टा सहन करायची. त्यापेक्षा बेस्ट वे लग्नच करायचं नाही, मुलंच जन्माला घालायची नाही. जे काही अर्निंग करायचे, जे काही कष्ट करून पैसे कमवायचे, ते आपण आपल्या स्वतःवरच खर्च करू ना, आपण स्वतःच आपलं लाईफ एन्जॉय करू. आणि आपल्या इकडे लग्न झालं की लगेच वर्षामध्ये गुड न्यूज, काही गुड न्यूज आहे का, गुड न्यूज आहे का, एक मूल झालं की हां झाला बा संसार असं म्हटलं जायचं. पण आता बरेच कपल असा डिसिजन घेतात की नाही नाही, आम्हाला मूल नाही होऊ द्यायचं आहे. भले ते डॉग, कॅट, कुत्रे मांजरे पाळतील आणि शोक पूर्ण करतील मुलांचा, परंतु मुलं जन्म घालायला नाही नको वाटतं, कारण की त्याच्या मागे आहेत ह्या सगळ्या खूप सगळ्या जबाबदाऱ्या. पण याचा जर खूप खोलवर अभ्यास केला ना, खूप खोलवर विचार केला ना, की आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, पूर्वी जे एकमेकांबद्दल प्रेम होतं, ओढ होती, एकमेकांचा आदर होता, रिस्पेक्ट होता, ते सगळं जर असं चालत आलं असतं ना, तर खूप छान सगळ्या गोष्टी होत गेल्या असता. परंतु जसं जसं ॲडव्हान्स होत चालल्या आहे गोष्टी, खूप काही गोष्टी चांगल्या घडताय, तशा खूप काही गोष्टी वाईटही घडताय. आपली संस्कृती जी इतकी जपली जात नाही आहे, नात्यांना इतकं महत्त्व दिलं जात नाही आहे, परंपरेला इतकं महत्त्व दिलं जात नाही आहे, म्हणून मग ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी हरवत चालल्या आहे. पण ॲक्च्युली असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे ते म्हणता ना काय, पतनाकडे वळत चाललं आहे जग, असं कलियुगच आहे शेवटी. परंतु मग अशा विनाशाकडे वाटचाल अशीच म्हणावी लागेल. तर पूर्वी तर खूप मुलं होऊ दिली जायची, जसं आम्ही आमच्या आईवडिलांना 6 बहिणी 2 भाऊ, दुर्दैवाने एकच आहे. बाय the way, आज माझ्या भावाच्या एक छोट्याशा व्हिडिओची क्लिप मला बहिणीने पाठवली, जी भावजईच्या भावाकडे होती, त्याने भावजईला पाठवली आणि मग ती आमच्या सगळ्यांकडे आली, ज्यात भाऊ जोक करतोय. तर खूप रडलं गेलं, माझे डोळे असे होण्यामागे ते पण एक कारण आहे की मी आज प्रचंड रडली माझ्या भावासाठी. खूप मला त्याची आठवण आली आणि मला आज मनसोक्त रडता आलं, मी एकटी होते घरामध्ये म्हणून.
तर पूर्वी इतके मुलं होऊ दिले जायचे, आता नाही होऊ दिले जात. आता दोघं एक बस, दोन बस. तर चांगली गोष्ट आहे ही खूप ॲक्च्युली, दोन मुलं वगैरे. पण ह्या गोष्टी नको हरवायला कुठेतरी, नाही का? म्हणजे ही आपली परंपरा आहे ना, ही आपली संस्कृती आहे ना, की मुलांचे वयात आल्यानंतर लग्न, मग त्यांना होणारे मुलं बाळं, ते घरामध्ये हसी खेळीचं वातावरण आपण ज्याला म्हणतो. तर खूप महत्त्वाच्या असतात ह्या गोष्टी खऱ्या, नाही का? खूप छान छान हसणारं खेळणारं परिवार. परंतु हल्ली कुठे कुठे काय काय घडताय, कुठे सुना सुसाईड करताय, कुठे सुनेंना मारलं जातंय, कुठे म्हणजे फारच विचित्र प्रकार घडताय जगामध्ये खरं बघायला गेलं तर इकडे तिकडे. ते वैष्णवी हगवणे प्रकरण तुम्ही ऐकलं असेल. एवढी सुंदर ती मुलगी आणि तिने गळफास घेतला. तर असं सगळं ऐकतो ना तेव्हा खूप वाईट वाटतं. पण सगळ्यांनी जर गांभीर्याने विचार केला ना, प्रत्येकाने, हां, प्रत्येकाने, काही लोकांनीच करून उपयोग नाही, तर प्रत्येकाने खूप विचारपूर्वक जर वागलं ना, की मला चांगलंच वागायचं आहे, मला चांगलेच कर्म करायचं आहे, माझ्या हातून काही मला चुकीचं घडूच द्यायचं नाही आहे, आणि मला माझाच आनंद नाही बघायचा तर माझ्या परिवारालाही कशाने आनंद मिळेल हे पण मला बघायचं आहे. असं जर प्रत्येकाने विचार केला ना तर खूप सगळ्या गोष्टी चांगल्या घडू शकतात. अजूनही अजूनही वेळ गेलेली नाही आहे. म्हणजे असं मी अशीच विचार करत पडली होती बघा, खिचडी करायला उठली आणि मोबाईल घेऊन बोलायला सुरुवात केलं, तर एवढं सगळं बोलली मी. नाहीतर मी आज विचार केला होता की आपण आज काही शूट नाही केलं, आपण उद्या काय शेअर करायचं. पण I think खूप महत्त्वाच्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की माझ्या भाच्या माझ्या घरी होत्या 8-9 दिवस. तुम्ही पण सगळ्यांनी त्यांना खूप प्रेम दिलं, खूप खुश होऊन जायच्या त्या तुमचे कमेंट वाचून आणि thank you so much for that. तसेच हा छोटासा व्हिडिओ, या छोट्याशा काही गोष्टी ज्या की मला खूप महत्त्वाच्या वाटत आहे, ज्या मी तुमच्याशी शेअर केल्या आहे, तर नक्कीच तुम्हाला त्या पटत असेल. तर आपण आपल्या मुलांवर पण जर प्रयत्न केले की नाही, आपण अजूनही त्यांना आपल्या संस्कृतीचं ज्या व्हॅल्यूज आहे, जी त्यांची किंमत आहे, जे त्याचं महत्त्व आहे, ते अजूनही त्यांना पटवून देऊ शकतो आणि अजूनही पतनाकडे चाललेल्या आपल्या देशाला, आपल्या संपूर्ण जगाला, विश्वाला आपण थोडंसं वाचवू शकतो असं मला वाटतं आणि आपण त्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न केले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. चला आता मी प्रतीकसाठी खिचडी बनवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हात बघा माझा किती थरथर करतोय. चलो bye bye, good night, see you tomorrow.